जर्मनी येथील आंतरराष्ट्रीय कंपनीत काम करणाऱ्या विवाहितेचा कोल्हापुरातील सासरच्या मंडळींनी पैशासाठी छळ केल्याची तक्रार पोलिसात दाखल झालेली आहे. तक्रारीनुसार जर्मनीतील नोकरी सोडण्यास भाग पाडत लग्नात घातलेले चाळीस तोळे सोन्याचे दागिने सासरच्या लोकांनी काढून घेतले. आणखीन वीस लाखाची मागणी करत त्यांनी विवाहितेचा शारीरिक व मानसिक छळ केल्याची घटना घडलेली आहे. हा प्रकार जून दोन हजार एकवीस ते सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत घडलेला आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की विवाहिता मानसी नितीन देसाई वय वर्ष एकतीस, राहणार अपूर्वानगर, पाचगाव रोड, कोल्हापूर यांनी पोलिसात फिर्याद दिली. त्यानुसार पती नितीन सदाशिव देसाई, सासू मंगल सदाशिव देसाई, सासरे सदाशिव बाबूराव देसाई, तिघे राहणार पाचगाव रोड, कोल्हापूर आणि नणंद शीतल अमर पाटील राहणार हडपसर, पुणे अशा चौघांच्या विरुद्ध कौटुंबिक अत्याचार प्रतिबंधक कायद्याखाली इस्लामपुरात पोलिसांमध्ये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. विवाहितेच्या फिर्यादीनुसार चार जून दोन हजार एकवीस रोजी नितीन देसाई यांच्याशी मानसी हिचा विवाह झाला. लग्नानंतर अवघ्या पाचच दिवसांनी सासरच्या मंडळींनी दागिन्यावरून छळ करण्यास सुरुवात केली. लग्नाची सुट्टी संपल्यानंतर विवाहिता जर्मनी येथील कंपनीमध्ये कामासाठी रुजू झाली. त्यावेळी सासू सासरे नवऱ्याने नोकरी सोडून कोल्हापूरला परत येण्यासाठी तिच्यावरती दबाव व दमदाटी केली. हा सर्व प्रकार फिर्यादीने माहेरच्या लोकांना सांगितला, मात्र त्यांनी धीर दिला. जर्मनीतील नोकरीचा राजीनामा देऊन परतल्यानंतरही सासरच्या लोकांनी नोकरीतले पैसे आणि पगारपत्रकाची मागणी मानसीजवळ केली. त्यानंतर पुणे येथे एका कंपनीत मानसी नोकरी करत असताना त्या ठिकाणी नणंद शीतलने तिच्याशी अपमानास्पद वागणूक देत मानसिक त्रास दिला. पुणे येथील नोकरी सोडल्यानंतर विवाहिता पतीसोबत बेंगलोर येथे वास्तव्यात होती. त्यानंतरही नवरा किरकोळ कारणावरून वाद घालून तिला त्रास देत होता. गुंतवणूक करण्यासाठी वीस लाखाची मागणी त्याने केली होती. काही दिवसांनी नवरा नितीन याने फिर्यादी विवाहितेस काही न सांगता बेंगलोर येथील राहत्या घरातील सामान घेऊन निघून गेला. सर्व त्रास मानसीला असह्य झाल्याने शेवटी विवाहितेने पोलिसात धाव घेतली. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बळीराम घोडे हे अधिक तपास करीत आहेत.